घरोघरी जाऊन इंटरनेट कनेक्शन बसवणाऱ्या व्यक्तीनं देशाच्या कानाकोपऱ्यात नेट तिथं थेट paytm पोहोचवलं. पण RBIनं 31 जानेवारीला एक प्रेस नोट जारी केली, ज्यात paytm payment बँकेच्या सर्व सेवा 29 फेब्रुवारीपासून बंद होणार असल्याची घोषणा करण्यात आली. आणि याचा सर्वात मोठा फटका पेटीएमच्या वॉलेटमध्ये पैसे टाकून वापरणाऱ्यांना बसणार आहे. जर आपण आकडेवारी पाहिली तर 2018 मध्ये सुमारे 3 कोटी लोक हे paytm वॉलेटद्वारे पेमेंट करत होते आणि आता 2024 पर्यंत त्यात लक्षणीय वाढ देखील झाली आहे. अशा परिस्थितीत अनेकांना डिजिटल पेमेंटसाठी इतर पर्यायांकडे आता वळावं लागणार आहे. RBIच्या या कारवाईनंतर लोकांच्या मनात अनेक प्रश्न आणि संभ्रम देखील निर्माण झाले आहेत. paytm बंद होणार का? पेटीएमच्या फास्टॅगचं काय होणार? पेटीएमच्या वॉलेटमध्ये ठेवलेल्या पैशांचं काय होणार? या पेटीएमची सुरुवात कशी झाली? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. सगळ्यात आधी जाणून घेऊयात paytm बंद होणार का? तर RBIची ही कारवाई paytm ॲपवर नाही तर paytm payment बँकेवर झाली आहे आणि त्यामुळंच ॲपवर कोणताही फरक हा पडणार नाहीये. 29 फेब्रुवारी नंतर देखील तुमचं paytm ॲप हे पूर्वीप्रमाणेच काम करत राहील. फक्त वॉलेटमध्ये पैसे टाकून तुम्ही ते वापरू शकणार नाही. पेटीएमवर स्कॅन करताना तुम्ही लिंक केलेला बँक अकाउंटवरून पैसे देऊ शकता. फक्त paytm वॉलेट हे तुम्ही आता 29 फेब्रुवारीपासून वापरू नाही शकणार. मग या paytm वॉलेटमधला बॅलन्स काय होणार? तर तुम्हाला 29 फेब्रुवारीपर्यंतची मुदत देण्यात आली आहे आणि तोपर्यंत ती रक्कम तुम्हाला दुसरीकडे ट्रान्सफर करावी लागेल. आता खूप लोक पेटीएमच्या फास्टॅग वापरतात, त्याचं काय होणार हा देखील प्रश्न पडतोय. तर paytm फास्टॅग 29 फेब्रुवारीपर्यंत वापरता येईल आणि त्यानंतर ते निष्क्रिय होईल आणि साहजिकच तुम्हाला नवीन फास्टॅग खरेदी करावा लागेल. जर तुम्ही paytm payment बँकेकडून कर्ज घेतलं असेल तर कर्जाची परतफेड ही पूर्वीसारखीच राहील आणि यासाठी पूर्वीप्रमाणेच हप्ते भरले जातील आणि त्यामुळेच कर्जासंदर्भात देखील तुमची शंका आता नक्कीच दूर झाली असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कारवाई का झाली? तर paytm payments बँकेनं रिझर्व्ह बँकेच्या म्हणजेच RBIच्या काही नियमांकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळेच paytm विरोधात हा कठोर निर्णय घेण्यात आला. RBIनं paytm बँकेच्या केलेल्या ऑडिटमध्ये एकाच पॅन कार्डवर अनेक अकाउंट्स आढळले, ज्यांचे व्यवहार हे संशयास्पद होते आणि सोबतच अनेक अकाउंट्समध्ये KYC know your customer संदर्भात देखील त्रुटी आढळल्याचं पाहायला मिळत आहे. तर मोठ्या प्रमाणात KYC उल्लंघन केल्यामुळेच पेटीएमवर मनी लॉन्ड्रिंगचा संशय देखील निर्माण झाला आणि त्यामुळेच ही कारवाई खरं तर करण्यात आली आहे. आणि त्यामुळे आता paytm आता काय करणार हा प्रश्न उपस्थित होतो. तर पेटीएमची प्रमोटर कंपनी 197 कम्युनिकेशन ही इतर बँकांसोबत देखील काम करते. paytm payment बँकेवरील कारवाईनंतर त्यांनी इतर बँकांसोबत काम करणं जोरात सुरू केलंय.
कंपनी पूर्वीप्रमाणेच थर्ड पार्टी बँकांसोबत काम करेल. मग आता paytm वरून पेमेंट घेणारे दुकानदार काय करतील हा देखील प्रश्न पडतो. तर RBIनं paytm payment बँकेवर कारवाई केली आहे आणि त्यामुळंच कोणत्याही दुकानदारानं paytm payments बँकेत पैसे घेतल्यास त्याला ते इतर बँकांमध्ये पैसे घ्यावे लागतील. हे पैसे paytm bank खात्यात जमा करण्याची परवानगी दिली जाणार नाहीये. दुकानदार किंवा कंपन्या ज्यांच्याकडे इतर बँकांचे रिसिव्हर, QR stickers आहेत ते डिजिटल पेमेंट स्वीकारण्यास सक्षम असतील, पण दुसऱ्या अकाउंटवर. paytm म्हणजे पे थ्रू मोबाईल. paytm करो ही टॅगलाईन अगदी सर्रास वापरली जाते. इतक्या झपाट्यानं वाढलेली पेटीएमची सुरुवात पण तितकीच इंटरेस्टिंग आहे. पेटीएमचे संस्थापक आणि CEO Vijay Shekhar Sharma हे करोडपती आहेत, पण सुरुवातीला ते युपीच्या अलीगडमध्ये इंटरनेट कनेक्शन बसवायचे. घरोघरी जाऊन त्यांचं हे काम सुरू होतं. सरकारी शाळेत शिक्षण झालेले विजय यांना इंग्रजी तोडकी मोडकीच यायची आणि मग नंतर दिल्लीमध्ये त्यांनी इंजिनिअरिंगच्या शिक्षणाला सुरुवात केली. इंग्रजीवरून त्यांना नेहमी चिडवलं देखील जायचं. मग इंग्रजी सुधारण्यासाठी त्यांनी इंग्रजी भाषा शिकण्यासाठी प्रयत्न सुरू केले. विजय शर्मा हे सुट्ट्यांमध्ये अनेक मासिकं वाचायचे, वर्तमानपत्र वाचायचे, फॉर्च्यून आणि फोर्ब्स सारखी इतर पुस्तकं ते वाचायचे आणि जिथं त्यांना अनेक अब्जाधीश आणि त्यांच्या कंपन्या तयार करण्याच्या त्यांच्या प्रवासाबद्दल ही माहिती मिळाली आणि हेच त्यांच्यासाठी प्रोत्साहन ठरलं. दिल्लीत इंजिनिअरिंग शिक्षण घेत असताना विजय शर्मा यांनी त्यांच्या काही मित्रांसह 1997ला indiasite.net या नावाची वेबसाईट तयार केली. मात्र नंतर ती विकून त्यांनी काही वर्ष वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम केलं आणि सन 2000 मध्ये त्यांनी 197 कम्युनिकेशन लिमिटेड ही कंपनी स्थापन केली. त्याचवेळी ही कंपनी जोक्स, रिंगटोन, परीक्षेचे निकाल आणि क्रिकेट मॅचचे स्कोअर दाखवत असायची. पण तरी त्यांना मोठं काहीतरी करण्याचा उद्देश स्वस्थ बसू देत नव्हता. मग त्यांनी 2010 मध्ये दिल्लीतील एका भाड्याच्या खोलीतून पेटीएमला सुरुवात केली. सुरुवातीला ही कंपनी मोबाईल रिचार्जसाठी वापरली जायची आणि नंतर या माध्यमातून घरचं लाईट बिल, पाणी बिल, मेट्रो कार्ड, भारतीय रेल्वे, उबर यासाठी पेमेंट करणं शक्य झालं. आणि यानंतर विजय शर्मा यांनी मागे वळून पाहिलं नाही. 2016 मध्ये पंतप्रधान मोदी यांनी नोटाबंदीची घोषणा केली तेव्हा पेटीएमचं नशीब खरं तर फळफळलं. या दरम्यान सरकारकडून डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन दिलं जात होतं. नोटबंदी आणि डिजिटायझेशनच्या मोहिमेनं असे चमत्कार केले की paytm वापरकर्त्यांची संख्या दररोज वाढतच गेली आणि त्यावेळी केंद्रानं UPI म्हणजेच युनिफाईड पेमेंट इंटरफेस हे लॉन्च केलं होतं आणि त्यामुळेच पैसे नसतील तेव्हा paytm वापरणं लोकांच्या देखील सोयीचं होतं. 2014 मध्ये 11 मिलियन असणारी संख्या लवकरच 100 मिलियन पार करून पुढे गेली.
paytm करो हा आवाज आता देशाच्या कानाकोपऱ्यात घुमू लागलाय. अगदी हातगाडीवर भाजी विकणाऱ्यांपासून मोठ्या उद्योगांपर्यंत सर्व उद्योगात paytm सर्रास आता वापरलं जात आहे. 2021 मध्ये पेटीएमच्या ऍक्टिव्ह युजरची संख्या होती 150 मिलियन, तर कंपनी महिन्याला 1.2 बिलियनचं ट्रान्झॅक्शन देखील करायची. जानेवारी 2017 मध्ये पेटीएमच्या पेमेंट्स बँकेला परवाना मिळाला आणि त्याच वर्षी मे मध्ये त्यांनी काम देखील सुरू केलं. 2018 मध्ये वॉरन बफेटच्या बर्कशायर हाथवेनं पेटीएमची मूळ कंपनी 197 कम्युनिकेशनमध्ये गुंतवणूक केली आणि त्या वर्षी कंपनीला $30 लाख इतकी मोठी गुंतवणूक मिळाली होती. आणि याशिवाय अलिबाबा ग्रुपपासून ते जपानच्या सॉफ्ट बँकेपर्यंत सर्वांनी गुंतवणूक केली. आणि त्यानंतर 2021 मध्ये कंपनीनं देशातील सर्वात मोठा IPO launch केला, ज्याची किंमत 18,300 कोटी रुपये होती. पण IPO सुरू झाल्यानंतर काही दिवसांनी मार्च 2022 मध्ये या शेअर्सची किंमत 2150 रुपयांच्या लिस्टिंग किमतीच्या एक चतुर्थांश इतकी घसरली. आणि त्यावेळी देखील RBIनं पेटीएमच्या पेमेंट बँकेला तात्काळ नवीन ग्राहक हे स्वीकारण्यापासून रोखलं होतं. त्या दरम्यान असं सांगितलं जात आहे की paytm payments बँकेनं अलिबाबा कंपनीला काही महत्त्वाची माहिती लीक केली होती. कंपनीवर मनी लॉन्ड्रिंगचे आरोप असल्याच्या बातम्या देखील येत होत्या आणि ईडी कंपनीची चौकशी करू शकते असं देखील बोललं जायचं. आणि त्यामुळेच शेअर्समध्ये अजूनही घसरण सुरूच आहे. 6 वर्षात अनेक वॉर्निंग्स आणि 2 फाईन्सना देखील या कंपनीनं जुमानलं नाही आणि त्यामुळेच आता RBIनं स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली आहे. आता दैनंदिन कामाच्या दरम्यान डिजिटल पेमेंटसाठी आता आपण paytm wallet हे वापरू नाही शकणार आहे. त्याच्यावर बंदी घातली जात असली तरी वापरकर्ते इतर माध्यमांद्वारे अगदी सहजपणे डिजिटल पेमेंट करू शकतात. वॉलेटबद्दल बोलायचं तर फोनपे, गुगल पे, अमेझॉन पे यांसारख्या वॉलेटची सुविधा आहेच, ज्याद्वारे आपण आरामात पेमेंट करू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. असेच विषय तुम्ही कमेंटमध्ये सुचवू शकता आणि Lokmat सबस्क्राईब आवर्जून करा.